नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. उन्हाळा विशेष अंगणवाडीच्या वेळात मोठा बदल. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल नवीन असाल तर असेच न नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढला आहे. अंगणवाडीत शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्यांना वाढत्या उन्हाचा त्रास सहन करावा लागतो आहे. करिता जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळ पाळीत भरविण्यात याव्यात, अशी मागणी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समितीच्या सभापती सविता पुराम यांनी जिल्हाधिकारी यांना गुरुवारी दिनांक चौदा मार्च रोजी दिलेल्या निवेदनाद्वारे के केली आहे. सकाळी दहा ते दुपारी दोन अशी आहे. अंगणवाड्यामध्ये तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालके पूर्वप्राथमिक शिक्षण घेतात. सध्या जिल्ह्याचे तापमान अडोतीस डिग्री सेल्सिअसवर गेले आहे. येत्या काही दिवसात तापमानाचा पारा आणखी वाढणार आहे. बालकांना उन्हाचा त्रास जाणवू नये म्हणून काही ठिकाणच्या शाळा सकाळ पाळीत भरविण्यात येत आहेत. चिमुकल्यांच्या आरोग्याचा विचार करून जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळी सात ते दहा या वेळेत भरविण्यात याव्यात, अशी मागणी सविता पुराम जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.